संपूर्ण जीवन जनमानसांसाठी आपण दोघांनी चंदनाप्रमाणे झिजवले. देहाने आपण स्वर्गवासी झालात, पण आपले विचार व कर्तृत्व मात्र आपण आमच्यासाठी निरंतर ठेवून गेलात. तो अमूल्य ठेवा आम्हाला व पुढील अनेक पिढ्यांना मार्गदर्शक ठरणार आहे. आमच्या हृदयात आपले स्थान हे ध्रुव ताऱ्याप्रमाणे अढळ आहे. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन, माजी खासदार स्वर्गीय निवृत्तीशेठ नामदेव शेरकर यांचे 18वे पुण्यस्मरण व त्यांच्या पत्नी स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांचे 16वे पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमांचे पूजन. प्रमुख पाहुणे सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर माननीय श्री गिरीश ओक यांच्या शुभ हस्ते मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी सकाळी ठीक 10 वाजता शिरोली बुद्रुक येथील निवासस्थानी होणार आहे. तरी सदरहू कार्यक्रमास आपण सर्वांनी अवश्य उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सभासद, बंधू भगिनी, ऊस उत्पादक शेतकरी, अधिकारी व कर्मचारी वर्ग. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव, मुक्काम निवृत्तीनगर धालेवाडी, पोस्ट शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन, माजी खासदार स्वर्गीय निवृत्तीशेठ नामदेव शेरकर यांचे 18वे पुण्यस्मरण व स्वर्गीय हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांचे 16वे पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांच्या प्रतिमांचं पूजन सुप्रसिद्ध अभिनेते डॉक्टर माननीय श्री गिरीश ओक यांच्या शुभ हस्ते मंगळवार 27 मे 2025 रोजी सकाळी 10 वाजता शिरोली बुद्रुक येथील निवासस्थानी होणार आहे. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमास अवश्य उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.